शिर्डी येथे दर्शनास येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून गुन्हे शाखेने सात आरोपींना अटक करून नऊ लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी मोहित पाटील राहणार गुजरात यांना इर्टिगा कारमधून आलेल्या आरोपींनी अडवून शस्त्रांचा धाक दाखवत सोन्याचे दागिने व मोबाईल लुटले या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिकोने शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिकोने शाखेच्या पथकाने तपास सुरू केला एकोणीस फेब्रुवारी रोजी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींना शिर्डीजवळ अटक करण्यात आली अटक करण्यात आरोपींनी संगमनेर घोटी व वा वैजापूर येथेही दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे चोरीचा काही मुद्देमाल नाशिकमधील राजेंद्र बंधूंना विक्री केल्याची माहिती समोर आली आहे अटक आरोपींना कोपरगाव को पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती गुन्ह्यात एटिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता याबाबत कोपरगाव संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी तपासाचे आदेश दिले होते त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय थोरात आणि टीमने सर्व घटनास्थळाचे सी फुटेज आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे सुएख खंडीजोड विजय जाधव याच्यासोबतच अजून चार सत्तेदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीच्या ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं रिटिगा वाहन दोन इयरगन तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे